व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे आपल्या देशामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये पण. आणि त्याचं कारण आहे आपलं आहार, जे मेनली शाकाहारी आहे. व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या प्रॉब्लेम्समध्ये थकवा येणे, हातपाय सुन्न होणे, मेमरीचे सुद्धा प्रॉब्लेम्स होऊ शकतात. म्हणजे माणूस गोष्टी विसरायला लागतो, विसरभोळेपणा. लाँग टर्ममध्ये पाठीचे सुद्धा प्रॉब्लेम्स होऊ शकतात, बॅक पेन वगैरे, हातापायामध्ये weakness वगैरे. नॅचरली व्हिटॅमिन बी ट्वेल्व मिळवण्यासाठी आपल्याला कुठले ऑप्शन्स आहेत आहारामध्ये? व्हेजिटेरियनसाठी दूध, दही, पनीर, चीज आणि काही ब्रेकफास्ट सिरियल्स, ते बी ट्वेल्वने फोर्टिफाईड असायला पाहिजे, त्यामुळे लेबल चेक करा. आणि जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर मग मासे, जसं की बांगडा, सार्डिन्स आणि टूना फिश, मटन, चिकनमध्ये सुद्धा बी ट्वेल्व असतं आणि अंडी. प्युअ प्युअर व्हेजिटेरियन लोकांमध्ये बी ट्वेल्व डेफिशियन्सी खूप म्हणजे खूप कॉमन आहे आणि त्यामुळे weakness, न्यूरोपॅथी असे कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. कॉमेंटमध्ये लिहा तुम्हाला बी ट्वेल्व कुठून मिळतं आहे आणि Subscribe करा.